हॅलो फ्रेंड, आज आम्ही तुम्हाला कचोरी करून दाखवणार आहे आणि ते पण तुरीच्या शेंगाची. बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. मिश्रण तयार करणार आहे. तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे आणि हा कांदा मस्त सोनेरी कलरचा होऊ द्यायचा. नंतर आपण मिश्रण तयार करायचं आहे. ह्या आहे, हे काढलेलं आहे तुरीच्या शेंगाचं, बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये, बघू शकता तुम्ही. बारीक केलं. कचोरी बनवणार आहे आज, तुरीच्या शेंगाची कचोरी. आपण तर हॉटेलमध्ये नेहमीच खातो, पण घरी पण बनवा आणि घरची पण टेस्ट पहा, बघू शकता. हॅलो फ्रेंड, आता हे आहे मैदा. आता मैदा भिजवणार आहे. आमच्या पद्धतीनं आम्ही बनवणार आहे आणि आमच्याच पद्धतीनं आम्ही भिजवणार आहे. पहा, आता मोहन टाकलेला आहे, गरम तेल टाकलेलं आहे आणि गरम तेल टाकल्यानंतर हे सोडायचं आहे. पूर्ण व्हिडिओ हिरवा ठेचा केलेला आहे. तुम्ही काय म्हणत आहे म्हणता ते मला माहीत नाही, पण आम्ही ठेचा म्हणतो. हिरव्या मिरच्या ठेचा, त्याच्यात लसूण आणि जिरं, अद्रक आणि सांबार हे सगळं मिश्रण आहे आणि हे केलेलं आहे आणि आता टाकलेलं आहे. मस्त प्रकारे मीठ टाकायचं आहे, चवीनुसार टाकायचं आहे, तुम्हाला जेवढं लागते तेवढं. हळद टाकायची आहे अर्धा चम्मच आणि नंतर त्याला चांगलं मिश्रण करायचं आहे, मिक्स करायचं आहे छान प्रकारे. आता तुरीच्या शेंगा, ओल्या तुरीच्या शेंगाचं मिश्रण केलेलं होतं मिक्सरमध्ये, ते टाकलं आहे आता आणि त्याला चांगलं फिरून घ्यायचं आहे. हे झालेली आहे कचोरीसाठी रेडी तुरीच्या शेंगाची चटणी आणि हे त्याच्यामध्ये भरणार आहे. हा मैदा भिजवलेला आहे आणि थोड्या वेळ असंच ठेवायचं, मस्त येते मग एकदम कचोरी छान प्रकारे. याला थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम भरलं तर आपली कचोरी फुगणार नाही, म्हणून याला थंड होऊ द्यायचं आहे. आता तेल टाकलेलं आहे, याला थोडंसं तापू द्यायचं आहे, म्हणजे जास्त कडक नाही होऊ द्यायचं आहे. कडक झालं तर मग आपल्या पुऱ्या फुगणार नाही आणि व्यवस्थित नाही जळणार. हा गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सारण भरलेलं आहे. आता सारण म्हणजे जास्त नाही भरायचं, जास्त भरलं तर फुटते. आपल्या घरगुती पुऱ्या आहे या, छान लागते तुरीच्या, तुम्ही पण करून बघा. पहा असे करतात ते. छान प्रकारे असं होऊ द्यायचं आहे. अशी लाटायची आता पुरी, एवढा भार नाही द्यायचा. छान प्रकारे हलक्या हाताने लाटायची आहे आणि नंतर तेलामध्ये सोडायची आहे. आणि तेल एकदम फुल याच्यामध्ये गरम नाही ठेवायचं आहे, असं कमी याच्यात होऊ द्यायचे, म्हणजे आपली पुरी चांगली फुगते.
अरे हा बघा, आता कसं असं एकदम असे होऊ द्यायचे आहे आणि छान टम फुगते. हा पहा, कशी मस्त फुगलेली आहे. पहा, दिसत आहे तुम्हाला? अशी आहे आमची कचोरी, घरगुती कचोरी बनवलेली आहे. तुम्ही पण करून पहा आणि आम्ही करून बघितली आहे. आता एकदम सारण तर इतकं छान झालेलं आहे की खूप मस्त. तर तुम्हाला आवडली असेल कचोरी तर लाईक करा, कमेंट करा आणि छान छान असं बनवत राहा आणि खात राहा. बाय. हॉटेलसारखीच झाली की नाही कचोरी? हॉटेलसारखीच झालेली आहे कचोरी. पहा, दिसत आहे तुम्हाला.